Hello friends, welcome back to our new vlog. So vlog तुम्हाला थंबनेलवरनं समजलंच असेल तर मी आज करत आहे व्हेज पुलाव. तर सध्या मार्केटमध्ये भाज्या वगैरे आता सध्या थंडीमुळे खूप छान छान असं भाज्या वगैरे मिळतात आणि खूप छान वाटतं जरा बघून नाही का. असं मार्केटला गेलं ना सगळ्या अशा भाज्या वगैरे मिळतात, हिरव्यागार भाज्या, असं खूप बरं वाटतं. पावसाळ्यात पण इतकं नाही एवढं व्यवस्थित मिळत आणि उन्हाळ्यात पण नाही इतकं, पण जरा थंडीमध्ये आहे ना आणि खाऊशी पण वाटतात जरा ह हरभऱ्याची भाजी वगैरे, म्हणजे सगळ्या पालेभाज्या, फ्लावर, पत्तागोबी सगळं असं खाऊ वाटतं, छान वाटतं. आणि घरात फ्रीज पण भरगच्च वाटतं. सो मग आता वाटाणे वगैरे तर सध्या गाजर वगैरे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे. तर म्हटलं चला मुलींना खायचं पण होतं भरपूर दिवसापासून. सो आता मार्गशीर्ष महिना चालू आहे तर बिर्याणी वगैरे तर सध्या होत नाही. सो शि श्रेया आणि शिवन्या आणि हे सुद्धा तर तिघंसुद्धा म्हणत होते की बिर्याणी खाऊशी वाटते. तर मग म्हटलं चला यांच्यासाठी आज व्हेज पुलाव करावा आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबतसुद्धा मी शेअर करणार आहे. सो मी माझ्या पद्धतीने व्हेज पुलाव कसा करते नेहमी, जसं मी आजपर्यंत जसं माझ्या लग्नाला पंधरा वर्ष झालेले आहेत आणि मी करत आलेले घरामध्ये, आणि चला मी तो तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. सो व्लॉग बघत राहा, कंटिन्यू करत राहा आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. <laughs> चला, सो त्याला पुलावच म्हणतात. श्रेया म्हणते की मम्मी त्याला बिर्याणी नाही म्हणत का, तर बिर्याणी नाही म्हणत त्याला, कारण की तो व्हेज पुलाव आहे. कारण की त्यात सगळ्या भाज्या जातात, बीन्स जातो, वाटाणा जातो, गाजर जातो, फ्लावर जातं, त्याच्यामुळं तो व्हेज पुलाव झाला. बिर्याणी नाही, बिर्याणी नाही ती. सो व्हेज पुलाव आहे. सो कसं वाटतं मला नक्की सांगा. तर चला आता मी आधी तांदूळ आहे तो उकडून घेणार आहे. त्यासाठी आता इथे पाणी मी ठेवून देणार आहे आणि एका साईडला भाज्या वगैरे पटकन कट करून घेते. तुम्ही कंटिन्यू करत राहा. चला, सो आता मी इथं पाणी ठेवून देते, पाणी जेणेकरून पटकन असं बॉईल होईल. सध्या माझं लाईटर खराब झालेलं आहे, त्याच्यामुळं सध्या आता माचीस वापरते मी, कारण की लाईटरच माझं गेलं कामात ना. तर आता इथं पाणी गरम होतंय, आपण त्यामध्ये काही खडे मसाले आहेत ते टाकून घेणार आहोत. आणि पाणी बॉईल झालं की एका साईडला मी तांदूळ पाण्यामध्ये भिजत घालून ठेवणार आहे लगेच.
सो इथं व्हेज पुलाव करण्यासाठी मी घेतलेला आहे कोलम राईस. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बासमती राईस सुद्धा वापरू शकताय. सो आता आपल्याला याला थोडंसं भिजत घालून ठेवायचं आहे, कमीत कमी दहा पंधरा मिनिटं तरी भिजत घालून ठेवायचं आहे. तर आता याला स्वच्छ दोन तीन पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये स्वच्छ पाणी असं टाकून आपल्याला हा एक दहा पंधरा मिनिटं तरी भिजत घालून ठेवायचा आहे.
सो इथं तांदूळ आता दोन तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये स्वच्छ पाणी असं आपल्याला टाकून याला दहा पंधरा मिनिटं असं भिजत घालून ठेवायचं आहे. जर घाई असेल तर दहा पंधरा मिनिटं आणि थोडा वेळ असेल तर कमीत कमी वीस तीस मिनिटं तरी भिजत घालून ठेवा. सो आता याला छान असं भिजत घालून ठेवायचं. तोपर्यंत आपल्याला यासाठी पाणी उकळत ठेवायचं आहे. तर त्या पाण्यामध्ये आपल्याला कुठले खडे मसाले वापरायचे आहे ते इथे घेतलेले आहेत. सो इथं मी बऱ्यापैकी खडे मसाले घेतलेले आहेत. फत्तरफूल आहे, दालचिनी आहे, तेजपान आहे, मसाला इलायची आहे, साधी इलायची आहे, लवंग आणि मिरे असं घेतलेलं आहे आणि जिरं घेतलेलं आहे. तर जिऱ्याच्या ऐवजी तुम्ही शाही जिरा सुद्धा वापरू शकता आहे. सो शाही जिरं नव्हतं म्हणून मी इथं जिऱ्याचा वापर केलेला आहे. आणि थोडंसं आता त्यानंतर इथं पाण्यामध्ये एक चमच इतकं तेल मी इथं ऍड केलेलं आहे आणि त्यानंतर इथं पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि दोन हिरव्या मिरच्या याच्यामध्ये टाकून द्यायच्यात.
सो इथं पाणी उकळत आहे, भात एका साईडला मी भिजत घालून ठेवलेला आहे. सो आता इथं आहे काही व्हेजिटेबल्स आहे ते कट करून घेते, जसे की बीन्स, फ्लावर वगैरे ते आहे ते कट करून घेते, कारण त्याच्यात बराच वेळ जातो. आणि आपला कांदा वगैरे आहे तो सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
सो फायनली इथं पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि पाण्यामध्ये बघू शकताय तुम्ही जिऱ्याचा पूर्ण अर्क उतरलेला आहे आणि छान असा रंग पिवळसर झालेला आहे पाण्याचा. आणि त्यानंतर स्वच्छ धुवून ठेवलेला तांदूळ आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि अर्धा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पूर्णपणे आपल्याला भात शिजवून घ्यायचा नाहीये. सत्तर ते ऐंशी टक्केपर्यंतच आपल्याला भात हा शिजवून घ्यायचा आहे. पूर्णपणे भात शिजवला तर मग आपण दम जो व्हेज पुलाव आहे त्या दममध्ये तर मग पूर्ण एकदम गाळ होऊन जाईल. त्यासाठी आपल्याला फक्त ऐंशी किंवा सत्तर टक्के असा भात शिजवून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ आपल्याला ऍड करून द्यायचं आहे. तर यामध्ये पूर्णपणे आपल्याला मीठ ऍड करून घ्यायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर एकदा चम्मचच्या सहाय्याने असं खालीवर असं एकदा हलवून घ्यायचं आणि भात आपल्याला ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे. आणि इथं जे आहे बघू शकता व्हेजिटेबल सर्व कट करून ठेवलेलं आहे. इथं वाटाणे घेतलेला आहे, बीन्स घेतलेला आहे, गाजर, बटाटा आणि फ्लावर. आणि त्यानंतर इथं वाटण्यासाठी मी घेतलेला आहे भरपूर अशी कोथिंबीर आणि पुदिना घेतलेला आहे, भरपूर असं स्वच्छ धुवून आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, अद्रक आणि लसूण असं इतकं घेतलेलं आहे, कांदा कट करून ठेवून दिलेला आहे. आणि त्यानंतर इथं भात आपण चेक करून बघूया. सो इथं भात आपला कितपत शिजलेला आहे तर त्यासाठी आपल्याला चेक करून बघावं लागेल. तर मला बघून तर वाटतंय की ऐंशी टक्के आपला भात शिजलेला असेलच. सो तरी पण आपण एकदा चेक करून बघूयात तर कितपत शिजलेला आहे. सो इथं भात बघू शकताय ऐंशी टक्के शिजलेला आहे. इतकाच आपल्याला शिजून घ्यायचा आहे की त्याचा हाताने असा थोडासा तुकडा होईल. सो इतकाच भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. सो आता भात आपला शिजलेला आहे. आपण एका चाळणीमध्ये आता आपण याला काढून घेणार आहोत.
तर इथे भात छान असा गाळून झालेला आहे आणि बघू शकताय खूप छान असा मोकळा मोकळा आपला खिले खिले चावल आपले रेडी झालेले आहेत. आणि आता यावर थोडंसं तेल आपल्याला टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून अजून हा एकमेकाला चिपकेल नाही. आपण कधी पण जेव्हा भात काढतो तर त्यावेळेस त्याची जी शिजण्याची प्रोसेस आहे ना ती चालू असते, त्यामुळे बहुतांश थंड पाण्याने तरी थोडंसं थंड पाणी त्यावर टाकून गाळून ठेवायचा भात, जेणेकरून त्याचा जो शिजण्याची प्रक्रिया ती कमी होते. आणि इथं आता भात आपला गाळून झाल्यानंतर आपल्याला इथं काही आपले जे व्हेजिटेबल्स आहे ते आपल्याला छान असे स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. सो इथं व्हेजिटेबल्स आपले मस्त छान असे धुवून झालेले आहेत. लगेच आपण एका पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याला एक दोन मिनिटं नॉर्मल असे शॅलो फ्राय असं म्हणतो ना आपण, तसं करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची चव एकदम छान लागेल. सो एक दोन मिनिटं असं परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडंसं टाकायचं कारण की व्हेजिटेबल्स आहे आपले तर त्याला पण चव आली पाहिजे, तर त्यासाठीच आपल्याला थोडंसं मीठ आपण त्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि एक दोन मिनिटं छान असं परतून झाल्यानंतर थोडंसं लाईट पाणी मी त्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि एक दोन मिनिटं आपल्याला सो एक आपल्याला शिजून घ्यायचे आहेत. आणि आता इकडे एका साईडला मला पनीर आणून दिलेलं होतं. सो मला पनीर फ्राय करायला लावलेले होते की व्हेज पुलाव करते तर तू पनीर सुद्धा ॲड कर. सो डिमांड होती, सो मग त्यांची आज्ञा मला पाळावी लागेल. सो आता इथं पनीर मी फ्राय करून घेणार आहे. पण पनीरचं एक वैशिष्ट्य आहे, तुमच्याबरोबर पण होतं की मला नक्की कमेंट्स करून सांगा. सो पनीर आपण जेव्हा फ्राय करतो आणि कधी भाजी जर जास्त आपण बॉईल केली सो त्यानंतर मग ते पनीर रबर सारखं होऊन जातं. म्हणून मला ना हे आवडतच नाही, त्यासाठी मग मी जरा टाकतच नाही. पण डिमांड आली होती म्हणून मग मी ती पूर्ण केली. सो पनीर रबर सारखं नको व्हायला, सो त्यासाठी इथं एक टिक ट्रिक आहे. तर पाणी थोडंसं गरम करून घ्यायचं आहे एका साईडला आणि एका साईडला इथं व्हेजिटेबल्स बघू शकता आपले छान असे शिजलेले आहेत बऱ्यापैकी. आणि इथं पाणी गरम करून ठेवलेलं होतं, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून पनीर जे आहे ना थोडंसं कोमट पाण्यात टाकले की थोडेसे सॉफ्ट होतात असं म्हणतात बरं का. तर बघूयात कसं होतं की नाही, मला माहिती नाहीये. सो चला तर आपण इथं बघूयात. सो इथं व्हेजिटेबल पण छान असे शिजले गेलेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आणि इथं पनीर बघू शकता, ते व्हेजिटेबल काढत होते तर पनीर थोडेसे जास्तच फ्राय झालेले आहेत. सो पनीर फ्राय करून झाल्यानंतर लगेच इथं जे कोमट पाणी मी तयार केलेलं होतं मीठ टाकून, ते त्या पाण्यामध्ये लगेच आपल्याला हे पनीर टाकून द्यायचे आहेत. आणि इथं त्याच तेलामध्ये साहेबांनी सांगितलेलं होतं की थोडंसं स्प्रिंग काय म्हणतात त्याला, फ्राय ऑनियन, हां फ्राय ऑनियन कर. सो त्यांना फार आवडतात, त्यासाठी ते केलेलं आहे. तिथं बघू शकताय पनीर पण आपलं मस्त सॉफ्ट झालेलं आहे. तर आता वाटण तयार करून घ्यायचं आहे, त्यासाठी मी इथं जसं सांगितलं होतं तसं वाटण आपल्याला इथं तयार करून घ्यायचं आहे.
पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक, लसूण याचं मस्त असं वाटण इथं मी तयार करून घेतलेलं आहे. आता हे एका वाटीमध्ये मी काढून घेणार आहे. सो इथं फायनली वाटण पण रेडी झालेलं आहे आणि बाकीचे व्हेजिटेबल्स, पनीर हे सगळं फ्राय झालेलं आहे आणि क्रिस्पी फ्राय ऑनियन सुद्धा आपला इथं रेडी झालेला आहे. आता हा तळून मस्त आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. सो इथं आपण लगेच पुलाव करायला घेणार आहोत. त्यासाठी इथं मातीची हंडी मी घेतलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यानंतर आपल्याला ऍड करायचं आहे बारीक चिरलेला उभा कांदा आणि इथं एका साईडला बटाटे सुद्धा फ्राय करणार आहे श्रेया. सो त्यासाठी तिने तेल ठेवून दिलेलं होतं आणि इथं कांदा आपल्याला छान असा सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सो इथं एका साईडला श्रेयाने बटाटे फ्राय करून घेतले होते, कारण की ती म्हणते मम्मी बिर्याणीमध्ये बटाटे छान लागतात, त्यासाठी तिने बटाटे फ्राय करून घेतले होते. आणि इथं मी कांदा जो आहे तो छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घेणार आहे. सो कांद्याचा रंग इथे थोडासा हलका चेंज झालेला आहे. तर त्याच टायमिंगला आपल्याला यामध्ये काही खडे मसाले आहेत तर ते ऍड करून घ्यायचे. जे आपण पाणी उकळताना खडे मसाले घेतले होते तेच खडे मसाले सेम तशाच पद्धतीने आपल्याला यामध्ये सुद्धा पुन्हा ऍड करायचे आहे. सो आता इथे ऍड केल्यानंतर आपल्याला छान असा कांदा आपल्याला अजून थोडासा सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सो इथं कांदा बघू शकताय छान सोनेरी रंगाचा झालेला आहे. तर लगेच आपल्याला त्यामध्ये तयार केलेली पेस्ट आहे ती सुद्धा छान असं तेलामध्ये परतून घ्यायची आहे. कांद्यासोबत एक जीव करून मस्त असं परतून घ्यायचं आहे दोन्ही पण. तर इथे मसाला छान परतून झालेला आहे. तर आता बघू शकताय आता आपल्याला यामध्ये सर्व जे आपण फ्राय करून ठेवलेले ते व्हेजिटेबल्स मस्त असे ते ऍड करून द्यायचे आहे आणि ते सुद्धा छान मसाल्यासोबत छान परतून घ्यायचे आहे. तर पनीर मी यामध्ये ऍड केलेलं नाहीये, कारण की ते रबर सारखं होऊन जातं. त्यासाठी इथं फक्त आपल्याला जे बॉईल करून ठेवलेले होते व्हेजिटेबल्स ते आपल्याला एक दोन मिनिटं छान असे याच्यात परतून घ्यायचे आहे. आणि इथं मी थोडासा लाईट बिर्याणी मसाला जो आहे तर तो ऍड करून घेते, कारण की चव जी आहे ना व्हेज पुलावची खूप छान लागते. आता यामध्ये हळद वगैरे काहीही ऍड करायचं नाहीये, कारण की हा जवळपास व्हाईट व्हेज पुलाव राहणार आहे बऱ्यापैकी. <laughs> पण तरी मी थोडंसं बिर्याणी मसाला ऍड करत असते आणि चवीनुसार थोडंसं मीठ मी मध्ये ऍड केलेलं आहे, कारण की आपण भातामध्ये मीठ टाकलेलं आहे तर जवळपास थोडंसं मिठाचा अंदाज तुमच्या पद्धतीने घ्या. तर काही बटाटे जे आहेत ते मी सुरुवातीला खाली जे मसाल्यामध्ये ॲड करून देणार आहे आणि काही थोडेसे पनीरचे तुकडे जे आहेत तर त्यामध्ये मी ॲड करून देणार आहे. आता आपल्याला हा मसाला मस्त एकसारखा पसरून घ्यायचा आहे, जेणेकरून आता आपल्याला यावर भात जो आहे आपला शिजलेला मस्त तयार झालेला तो भात आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. सो इथं थोडंसं श्रेया म्हटली होती की मम्मी थोडासा मसाला अजून ॲड कर. सो इथं मी थोडासा मसाला ॲड करून घेतलेला आहे आणि एक दोन मिनटं असं छान मिक्स करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला मस्त छान असा भात जो आहे शिजलेला आपला तो तो ॲड करून घ्यायचा आहे. तर इथं आम्ही भात परातीमध्ये काढून थोडंसं फॅन खाली ठेवून दिला होता, जेणेकरून तो छान असा मोकळा मोकळा होईल. सो मस्त असा मसाल्यावरती छान असं पसरून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्हेज पुलाव मस्त असं टेस्टी बनणार आहे. आणि इथं बटाटे जे आहेत फ्राय बटाटा आणि फ्राय पनीर जे आहे ते वरून छान असं स्प्रेड करून द्यायचं आहे सगळीकडे. एकच नंबर लागतो, नक्की ट्राय करून बघा.
शेवटच्या टचिंगसाठी माझे साहेब आलेले आहेत. <laughs> फायनल फिनिशिंग माझ्या साहेबांच्या हाताने होणार आहे.
तूप तूप नाही ना?
तूप संपलं.
अरे मम्मी, हे नाही टाकलं.
अरे हा, हे राहिलं फरसन.
एक मिनिट, तुला सगळं मी माहिती करून देते म्हणजे मलाच माहित असतं.
अगं ते आतून नाहीच टाकायचं.
आता टाकायचं असतं श्रेया.
बरं ठेव. कढीपत्ता आपलं का पुदिना पण टाकायचा का?
थोडं सगळं थोडं राहू दे वरतून टाकायला. राहू दे.
वरतून म्हणजे कुठून?
बरं झालं, जास्त नका करू.
हा काही युनिक दिसतोय बिर्याणी.
बस थोडंच राहू दे.
बरं झालं मी मनावर घेतलं, रेसिपी करते.
काय?
वाव.
सो तुम्ही इथं बघू शकता एकच नंबर आपला व्हेज पुलाव दिसतो आहे. तो आहे की नाही <laughs> मार्गशीर्ष महिन्यामध्ये मस्त बिर्याणी, एकच नंबर व्हेज बिर्याणी आपली मस्त तयार होणार आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं तूप जे आहे ना तर तूप मस्त ॲड करून घ्यायचं. तूप सुद्धा सध्या नव्हतं माझ्याकडे, तर तुम्ही नक्की तूप ॲड करा, तुपामुळे खूप छान चव येते. एका साईडला आम्ही कोळसा जो आहे तो थोडासा जळण्यासाठी ठेवून दिलेला आहे, कारण कोळशाची जी जी स्मोक आहे ना तो एकच नंबर लागते. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही कलर ॲड करा किंवा नाही केला तरी चालतोय. तर दुपारचं जे पीठ आहे ते थोडंसं शिल्लक होतं, तर म्हटलं चला एका साईडने असं चिटकून घ्यावा, कारण की आपल्याला दम बिर्याणीसारखं करायचं आहे, त्यासाठी पूर्ण दम द्यायचा आहे. त्यासाठी मी थोडंसं पीठ आजो अवतीभोवती लावून घेणार आहे, कारण की जेणेकरून त्याची जी वाफ आहे म्हणजे आपण कोळशाची जी स्मोक देणार आहोत तर तो बाहेर नको जायला, त्यासाठी आतल्या त्या भाताला पूर्ण तो कोळशाचा स्मोक लागला गेला पाहिजे. त्यासाठी आम्ही पीठ वगैरे लावून घेतो आणि छान चव लागते, म्हणजे एकच नंबर असे कोळशाचे स्मोकमुळे. सो आता मस्त असं भात आपला रेडी होणार आहे इथं कोळशाचा. आणि यावर जर तूप असेल तर तूप टाका. सो तूप संपलेलं होतं त्यासाठी आम्ही तेलाचा वापर केलेला आहे. आणि पटकन झाकण ठेवून द्यायचं, जेणेकरून ते कोळशाचा जो स्मोक आहे ना तो आतमध्ये भाताला पूर्णपणे लागेल आणि चहू बाजूने छान असं पॅक करून घ्यायचं आहे. आणि खाली जो आहे ना भांड आपण आता उचलून घेणार आहोत, खाली तवा ठेवणार आहोत. तर एक दहा मिनिटं एक फुल फ्लेमवर आपल्याला ठेवायचं आहे आणि दहा मिनिटं लो फ्लेमवर आपल्याला हा भात असा छान असा दम करून घ्यायचा आहे मस्त. मग त्यानंतर आपला व्हेज पुलाव आपला रेडी होईल. सो त्यासाठी थोडीशी वाट बघावं लागेल.
सो इथं जवळपास वीस पंचवीस मिनिटं झाले, आम्ही थोडासा एक्स्ट्राच ठेवून दिला होता. आणि त्यानंतर आता भात आपला जो व्हेज पुलाव आहे तो आपला रेडी झालेला आहे. तर साईडने आधी आपलं हे जे पीठ लावलेलं आहे ते आपल्याला एका साईडने पूर्णपणे व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. सो फायनली तयार आहे आपला मस्त व्हेज पनीर पुलाव, मस्त रेडी झालेला आहे. आणि इथं तुम्ही बघू शकताय मस्त त्याची स्मेल जी आहे ना एकच नंबर आहे. आणि आता हे पीठ सर्व एका साईडला काढून घ्यायचं आहे. आणि भात तुम्ही बघू शकताय खूप छान असा दम झालेला आहे. तर लगेच आता आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. सो तुम्ही इथं बघू शकताय भात इतका छान असा मोकळा मोकळा झालेला आहे, सुटसुटीत असा मस्त असा मोकळा मोकळा भात आपला मस्त व्हेज पुलाव तयार झालेला आहे. आणि कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि टेस्ट एकच नंबर आहे, म्हणजे जे लोक लाईट खातात त्यांच्यासाठी नक्की खूपच छान आहे. एक नंबर कलर सुद्धा सुरेख आलेला आहे आणि मस्त झालेला आहे, एकच नंबर. नक्की ट्राय करून बघा.
सो फायनली पुलाव झालेला आहे आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट्स करून सांगा. सो मी नेहमी अशाच पद्धतीने करत असते. तर याच्यात अजून एक मी जसं की तुम्हाला म्हटले की तूप जे आहे ना, सो सध्या तूप संपलेलं होतं, मागेच लाडू वगैरे केले. सो तूप आता सध्या नव्हतं, तर तूप आहे ना, तूप नक्की ॲड करा. आणि त्यामध्ये थोडेसे काजू जर असेल तर काजूसुद्धा तुम्ही ॲड करा, छान असे फ्राय करून, तर नक्की एकच नंबर लागते. आणि बिर्याणीचं एक महत्त्व, बिर्याणी सॉरी पुलाव, बिर्याणी असो पुलाव असो काही असो, त्याचं एक महत्त्व असतं की ती जेव्हा आपण ती फ्रेश बनवतो ना तर ती तेव्हा नाही, पण दुसऱ्या दिवशी जेव्हा ती आपण खातो दुसऱ्या दिवशी, तर त्यानंतर तिची जी चव असते ना ती एकच नंबर लागते. खिचडी असू दे, मसाले भात असू दे, आपण जेव्हा दुसऱ्या दिवशी खातो ना तर त्याला एकच नंबर चव येते. तर अशा प्रकारे आता आमचं सगळ्यांचं जेवण पण झालेले आहे, सगळ्यांनी मस्त आता जेवणं केलीत आणि त्यानंतर आता व्हिडिओचा एंड मी इथंच करते. पुलावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि भेटूया परत पुन्हा एका नवीन छानशा अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.